Sindhudurg जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Young जनरेशनला भावणारा आक्रमक युवा नेतृत्व म्हणून माजी खासदार निलेश राणे यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांची आक्रमक हटके स्टाईल भाषणं आजच्या युवकांना आकर्षित करतात. त्यामुळे त्यांच्यासोबत सेल्फी घेण्याचा मोह कार्यकर्त्यांबरोबरच यंग जनरेशनला देखील आवरत नाही. पाहुयात special report.
Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
माजी खासदार निलेश राणे यांचं रुबाबदार राहणीमान, आक्रमक स्टाईल भाषणं आणि काम करण्याची हटके पद्धत यंग जनरेशनला भुरळ घालतीये. आपल्या स्टाईलमुळे ते हजारो युवकांच्या गळ्यातले ताईत बनलेत. त्यामुळे त्यांच्यासोबत सेल्फी घेण्याचा मोह कार्यकर्त्यांबरोबरच यंग जनरेशनला देखील आवरत नाही आणि निलेश राणेही सेल्फी काढण्यास नकार देत नाहीत. याचाच काहीसा प्रत्यय आला तो सावंतवाडी इथं. शनिवारी माजी खासदार निलेश राणे जाहीर सभेच्या निमित्ताने सावंतवाडीत आले होते. याच दरम्यान एका युवतीनं निलेश राणेंना त्यांच्यासोबत एक सेल्फी घेण्याची इच्छा व्यक्त केली. प्रचारात व्यस्त असलेल्या निलेश राणेंनी देखील त्या युवतीची इच्छा मोडली नाही. निलेश राणे यांच्या शेजारी बसत त्या युवतीनं आपली इच्छा पूर्ण केली. त्यामुळे निलेश राणेंसोबत घेतलेल्या सेल्फीचा आनंद त्या युवतीच्या चेहऱ्यावर दिसत होता. मात्र आपल्या व्यस्त शेड्यूलमधून निलेश राणे यांनी यासाठी वेळ दिला याचंही कौतुक होत आहे. Bureau report, Sindhudurg live.